हा.
तेव्हा मी गौरीचे मुखवटे टाकले होते पॉलिश करायला आणि कलरिंगसाठी. पितळी मुखवटे आहेत माझे, जवळजवळ सव्वाशे वर्षापूर्वीचे.
बर. हा हा. हम्म.
तर मीनवाईल माझी आई आजारी असल्यामुळे मला ते तिकडे जाणं वगैरे जमलं नाही.
हम्म.
नंतर मी मित्रांना पाठवलं होतं की ते घेऊन या म्हणून. तर त्या दुकानदारांनी सांगितलं की तुमचे मुखवटे नाही आहेत, आता तुम्ही नवीन घ्या. ते सापडतच नाही नव्हते त्याला, कुठे गेले कुणाला दिले, दोन दिवस तो शोधत होता.
बर.
मग नंतर मी हार्ट meditation केलं, माझ्या बहिणीने पण केलं, सवितानी त्याच्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या घरी हा सगळा म्हणजे बाकीचा विधी वगैरे चालला होता आईच्या ह्याच्यानंतरचा, आणि अचानक फोन आला की तुमचे मुखवटे सापडलेत म्हणून.
किती छान. होतं हृदय meditation आणि हरवलेली वस्तू सापडण्याचे अनुभव आहेत.
एकशे एकशे
हृदय meditation छोट्या छोट्या गोष्टींना करत राहा, काही प्रॉब्लेम येऊ देत नको येऊ देत, सहज म्हणून करा, म्हणजे हृदयाची पॉवर वाढेल आणि हृदयाची पॉवर वाढली की ब्रेनची पॉवर आपोआपच वाढेल.
हम्म.
तर या छोट्या छोट्या गोष्टी की जसं आज मला गुलाबाचं फुल कोणी आणून दिलं, असं करा. मॅडमनी आता सुनेत्रा मॅडमनी सांगितलं.
हो.
धन्यवाद मॅडम तुम्हाला. तुम्ही आलात का पुण्यामध्ये, बेंगलोरला, आपलं सुरतला, कुठं? का नगरला आहात अजून?
मी नाही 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 आले वलसाडला.
बरं बरं.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला. अजून कोणाला काही बोलायचं आहे का?
धन्यवाद.
नाही तर मीटिंग संपवते मी. जयश्री मॅडम थोडंसं बोला. जयश्री गोडसे मॅडम बोलताय का जरा? मी सनातन मध्ये बोलले, तुम्ही होतात का नाही माहिती नाही.
हो मॅडम. हो, आत्मवंदन मॅडम.
हा हा, आत्मवंदन.
आवाज येतोय का?
येतो येतो. व्हिडिओ सुरू करता का?
व्हिडिओ का दिसतोय?
हो हो दिसते, बोला. मग एक दहा मिनिटच राहिलेत, आपली मीटिंग बंद पडणार आहे, त्यामुळे लगेच बोला.
हो हो हो.
अम, आता जयश्री मॅडमचं मला सांगायचं, एक मिनिट, मला सांगायचं म्हणजे मी जे सनातनचा उल्लेख केला तर मॅडम खूप सनातन द- ह्याचं करतायत काय काय, त्यांना मी एक अ, हे दिलेलं आहे की तुम्ही अ, घ्या प्रोग्राम एखादा, तर त्यांनी मान्य केलेलं आहे.
म्हणजे आता कसं ना,
बोला आता. <laughs>
हा, तर आता म्हणजे तुम्ही सांगितलेले तीन प्रॉब्लेम त्याच्यावर मी करत आहे. म्हणजे आता त्याला ड्युरेशन म्हणजे दूरचं आहे अजून नाही का, म्हणजे पुढे होणार आहे. तर म्हणजे ते पण मी करतच आहे, पण छोटे छोटे जे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे माझ्या मनात एखादी कल्पना आली की हा म्हणजे मला आता काहीतरी हवंय असं मी म्हंटल ना मॅडम, की लगेच ते इंट्युशन येते आणि ती गोष्ट मिळून जाते. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आता होऊन जात आहेत.
होतात ना, छान ना. हे तर खूपच आहे.
म्हणजे व्यक्ती संदर्भातल्या असू द्या, काय वस्तू संदर्भात.
हे केव्हा होतात? मी जसं सांगितलं तर गुलाबाचं फुल मिळालं, हे तुम्ही केलं ना, एक आठ दहा वेळा केलं की आपोआप तुम्हाला मिळणार आहे सगळ्यांनाच.
आठ दहा गो- के- वेळा केलं तर म्हणजे आठ दहा गो- गोष्टी तुमच्या सक्सेस करा तुम्ही हृदय meditation च्या, मग आपोआप हृदय खेचून घेऊ लागतं हवं ते. आणि उलटा पण अनुभव येतोय का तुम्हाला मॅडम?
हो, आणि मी एक संकल्प स्तोत्र.
उलटा पण अनुभव येतो का कोणाला? उलटा पण अनुभव येतो ते मला सांगायचं, की जसं मला असे अनुभव येतात की मला इच्छा आधी नाही होत, माझ्यासाठी ती तयारी करून ठेवलेली असते आणि मग मला इच्छा होते. समजा आता सो सोपंच उदाहरण सांगायचं झालं तर खीर. आता आपल्याला इच्छा होते खीर आणि मग नंतर कोणीतरी आणून देतं, तर अ, याला लगेच अ, वेळ असतो. त्या वेळेत आपल्याला इच्छा झाल्यावर आपण निसर्गात वेळ सोडलेले असतात खीर खाण्याच्या, म्हणून कोणीतरी करतं आणि आपल्याला घेऊन येतं. पण मला असा अनुभव येतो की माझ्या इच्छांची तयारी आधी झालेली असते आणि मग मला इच्छा क्रिएट होते. तर खिरीचं उदाहरण असं होतं की समजा आता कोणीतरी खीर केलेली आहे शेजारचीने, ऑलरेडी केली आहे आणि मला आत्ता इच्छा झाली खीर खायची, ती दोन मिनिटात आणून पुढं तयार ठेवते खीर. मग ही दोन मिनिटात तर काय माझ्या इच्छेने मी क्रिएट केलेली नाहीये ना, तर माझ्यासाठी आधी खीर तिने तयार केलेली आणि मला आता इच्छा होती खीर खाण्याची. असे अनुभव कोणाला येत आहेत का की इच्छेची तयारी ऑलरेडी झालेली आहे आणि मग इच्छा आपल्याला होती आणि मग ती वर्क होतीये? तुम्हाला होतंय काय असं? बोला.
हो, मला पैंजणाचं मी मॅडम मागच्या वेळी सांगितलं होतं.
हा.
मला ते हवं होतं पैंजण आणि तो माझा भाऊ पण नाही, दूरचेच रिलेटिव्ह आहेत, तर त्यांनी ते मला अचानकपणे ते पैंजण आणून दिलं.
हम्म.
मला ऍक्च्युली हवं होतं.
राखी पौर्णिमेला दिले का?
हो.
हा. आपण मॅडमचं उदाहरण वाचलं बघा, त्यांना पैंजण वाटले आणि लगेच राखी पौर्णिमेला मिळाले. त्याच्या आधी मी टाकलं होतं का मग नंतर का आणले हो पैंजण मॅडम?
आणि
तुमचे?
तुम्ही नंतर टाकले मॅडम, आणि तुम्ही म्हटलंय ना ते पैंजण.
हा, कारण कारण मा- कारण मलाही असं झालं, पैंजण तर मी घालतीच आहे, माझ्याकडे आहेतच दोन तीन, पण त्याच वेळेला मला एकदम इमर्जन्सी इच्छा अशी झाली, नाही घुंगुराचे आता मी काढले पण लगेच, कारण मग आता ऑड सीझन आहे ना, ऑलरेडी थंडी आहे ना, आपण पैंजण घालून उष्णता काढतोय शरीरात, तर मी काढून टाकले. पण इच्छा इमर्जन्सी झाली की नाही मला आता घुंगराचे घालायचेच आहे, तर मी लगेच जाऊन घेऊन आले. तर ते इच्छा का झाली त्यालाही कारण आहेत.
आणि मला ना मॅडम तुम्ही सांगितलं तसं वाजून
काय? बोला.
म्हणजे मला वाजणारं पैंजण मी अगोदर घालत नव्हते आणि मला ते
आवाज ब्रेक होतोय मॅडम तुमचा, आवाज ब्रेक, आवाज ब्रेक होतोय मॅडम.
वाजणारच मिळालं पैंजण.
तुम्ही व्हिडिओ बंद करा मॅडम.
म्हणजे त्याला
मॅडम व्हिडिओ बंद करून बोला. जयश्री मॅडम व्हिडिओ बंद करून बोला.
एक मिनिट. आता येतोय?
हा, आता येतोय, बोला.
येतोय का आवाज?
हो हो बोला.
हा, म्हटलं मला पण ते अ, मी वाजणार पैंजण अगोदर घालत नव्हते आणि नेमकं ते वाजणारच मिळालं मला.
हा.
तर अ,
नाही, ते तुम्हाला सांगते ऊर्जेनी ऊर्जे
पण चांगलं वाटलं म्हणजे ते अ,
मॅडम ऊर्जेने झालेलं आहे ते. त्यावेळेला ते ए, ऊर्जेकडनं आलंय वाजणारे पैंजण, लक्षात घ्या.
अच्छा.
हम्म. म्हणून तर मी ग्रुपवर टाकलं, म्हणून तर मी ग्रुपवर टाकलं.
आणि मी अजून एक असं सांगतो.
घ्या, घेऊ शकताय ते घ्या, ऑक्टोबरमध्ये घाला. सगळ्यांना त्यासाठी टाकले, कारण त्याचे काही विशिष्ट बेनिफिट आपल्याला मिळणार आहेत.
हो.
आणि ऊर्जेने आपल्याला तो प्रसाद पाठवला माहिती का, नाही तर मी कशाला ग्रुपवर टाकायला गेले असते. हा बोला.
हो ना, हो ना.
हम्म.
आणि मला अजून एक सांगायचं होतं मॅडम, की आमचं हे सनातन संस्थेचं पंधरा ऑगस्टचं ना शाळेमध्ये असं निवेदन द्यायचं होतं की राष्ट्रध्वजाचा अवमान होतो, तर त्याच्यासाठी अं, काय काय अं, म्हणजे आपण रूल्स रेग्युलेशन त्याच्या मुलांना सांगू शकतो की क- अवहेलना होऊ नये म्हणून काय काय केलं पाहिजे. तर त्याचं एक केंद्र सरकारकडून निवेदन येतं, तर मी ते अगोदर असं पेपरवर लिहिलं आणि मग माझं ते पूर्ण झालेलं आहे असं म्हणाले मी.
हम्म. हम्म.
आणि मग त्या सहाच्या सहा शाळेमध्ये गेले आणि त्या शाळेतल्या ज्या प्रिन्सिपल आहेत तर त्यांना मग ते संस्थेची जरा माहिती सांगितल्यावर अ, त्यांना खूप आनंद झाला. मला असं वाटत होतं की त्यांना ते अगोदरच माहिती आहे, मी फक्त सांगायचं काम करते. आणि एवढा छान रिस्पॉन्स मिळाला त्यांच्याकडून पण मला. आणि त्या म्हणजे दोन तीन शाळात म्हणजे ते बालसंस्कार वर्ग घेण्याची ती संधी मिळाली मला.
खूप छान. आता मीटिंग बंद पडली तर जॉईन नाही करायचंय बरं का कोणी.
असं म्हणजे व्हिज्युअलायझेशन करत होते.
हा, खूप छान. मॅडम, आपल्या विहंगमसाठी कार्यक्रम घ्यायचा आहे तुम्हाला, तयारीला लागा.
तर खूप खूप धन्यवाद मॅडम एनर्जीचे. हो मॅडम.
हम्म.
ग्रुप एनर्जीला पण खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला.
मॅडमना धन्यवाद.
जयश्री मॅडमना धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद, मीटिंग अटेंड करणाऱ्यांना धन्यवाद. चला भेटूयात उद्या सकाळी पहाटे साडेचार वाजता. श्रद्धा मॅडम शेअर करणार आहेत, पण मी आधी बोलणार आहे. आणि माझ्या मनात येते की जसं आपण शिव करत होतो ह्याच्या शिवसूर्योदयला मस्त शिवस्तोत्र लावून, म्युझिक लावून, धूप करून, तशाच पद्धतीने उद्यापासून सुरुवात करूयात. कारण अ, ऑक्टोबरमध्ये नवरात्र आलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला नवरात्राचा कार्यक्रमही पहाटे करायचा आहे. तर उद्यापासूनच धूप जवळ ठेवून झोपा, काडीपेटी धुपानी सुरू करू, घराचा ऑरा स्वच्छ करू, सगळं सगळं आठवा आधीच. घराची क्लिन्झिंग सुरू करा, मनाची क्लिन्झिंग सुरू करा, मीठ आणा, तुरटी आणा, सगळं सगळं करायचं आहे उद्यापासून. चला सगळ्यांना बाय.